नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करत मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर त्यांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले आहे. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशातच आता आमदार संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची कथित ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री छगन भुजबळांनी आपला विरोध दर्शवला आहे. त्यांच्या या भूमिकेला विरोध दर्शवत सत्तेत सहभागी झालेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य करत भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यांमधील वाद परत एकदा चव्हाट्यावर आला असून आणखी वाद पेटण्याचे चिन्ह आहे. या वादग्रस्त वक्तव्यानंतर कल्याणचे दुर्गेश बागुल यांनी आमदार गायकवाड यांना फोन करून याबाबत जाब विचारला असता गायकवाड यांनी दुर्गेश बागुल यांच्यासह मंत्री छगन भुजबळांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची कथित ऑडिओ क्लिप समाजमाध्यमांवर व्हायरल करण्यात आली आहे. मात्र अद्याप या क्लिप मागील सत्यता समोर आली नसली तरी या संभाषणामुळे नवा वाद उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.